नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amol Patil Vlogs या यूट्यूब चॅनेलवरती. आता आपण चाललो आहे मैदानावरती, आपल्या रेठरेगावची मॅच आहे ती पाहायला. तर घेऊया आपण अपडेट्स मैदानावर. चला तर.
त्यांच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. हीच तर जमेची बाब राहिले या संघाची. आतापर्यंत पाहायला गेला तर समोर देखील तितकाच ताकदवान खेळाडू होता अविनाश, मात्र या खेळाडूला
कॅब नको, मला कॅब पाहिजे. नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत मैदानावरती आणि इथे चालू आहे स्पार्टन चषक पुसार्ळे 2024.
परतवलं. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना पाहायला मिळतो आहे.
चिकन संपलं आणि हा आहे टॉस का बॉस. खाऊन आलो सगळं.
त्यांचा येतोय it's a wide ball.
मित्रांनो, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला सुद्धा.
अतिरिक्त मध्ये भर पडेल देखील योगेश एक तेज तरार गोलंदाज म्हणून ओळखला जातो. इथे मात्र लेटकटचा फटका, चेंडू चाललाय थर्डमॅन रिजन मध्ये दणदण करत चाटत पुसत गोलंट्या मारत, मात्र क्षेत्ररक्षण देखील.
नमस्कार मित्रांनो, आजच फायनल झाली आत्ता. दादा, तुमचं नाव सांगा आणि टीमचं नाव?
महेश पांडुरंग पाटील, महेश पाटील, साहिल 11 अळतूर.
साहिल 11. काय सांगाल आजच्या मॅचबद्दल?
अफलातून होते, कारण की आमच्या मॅचला जे स्क्वॉड पडला होता, म्हणजे लॉर्ड्स पडला होता, पहिल्यांदा आम्ही होती, खूप टॉपची टीम आहे. त्याच्यानंतर दुसरी टीम मुटकलवाडी, आमच्या भागामध्ये सगळ्यात टॉपची टीम ती आहे, म्हणजे त्याच्यामध्ये मातब्बर खेळाडू आहेत. आणि तिसरा राऊंड आम्हाला सोंडोलीसोबत होता. बॉलिंग आमचा अटॅक खूप चांगला झाला आणि सुरेशने, अभिजित असेल, बाकी सगळ्या 11 मुलांची खरंच मेहनत चांगली होती आणि आम्ही इथपर्यंत पोहोचलो.
अच्छा, तुम्हाला हे उपविजेतेपद मिळाल्यानंतर कसं वाटतंय?
कारण खूप संघर्ष केला आहे, पावसाळ्यापासून आम्ही संघर्ष करतोय. टीममध्ये थोडे दोन भाग झाले, त्याच्यामुळे थोडंसं आम्ही मागास झालो होतो, थोडंफार मागे बॅक पाठी गेलो होतो. पण आमचा एक माहिती होतं की एक ना एक दिवस आपला नक्की येणार आहे आणि तो आजचा दिवस होता. मी सगळ्या टीमला माझ्या श्रेय देईल आजच्या विजयाचं.
त्यातल्या त्यात स्पेशल कुणाला द्याल आजचं, जसं काय?
मी स्पेशल कुणालाही नाही देणार आहे, कारण की सगळे 11 खेळाडू जे पण आतमध्ये होते, 12वा खेळाडू तिथे उभा होता, त्याच्या मनामध्ये सुद्धा तेच होतं की मी सगळ्या माझ्या पोरांना श्रेय देईल त्याचं.
ओके, धन्यवाद दादा.
Thank you, thank you, thank you.
नमस्कार मित्रांनो, आत्ताच स्पार्टन चषक पुसार्ळे फायनल झाली आणि त्यातील उपविजेता संघ साहिल 11 अल्तूर या टीमचा टीम मेंबर सुरेश. कसं वाटतंय तुम्हाला आज ही मॅच झाली त्याच्याबद्दल?
खूप छान वाटते. नियोजन एकदम एकदम मस्त होतं, मनापासून खेळलो.
आणि तुला उत्कृष्ट फलंदाजीचा जो सन्मान मिळाला, जी ट्रॉफी मिळाली, त्याबद्दल काय सांगशील?
मला तर खूप आनंद झालेला आहे. माझ्या टीम मेंबरनी मला खूप साथ दिली, त्याच्यामुळे मी बेस्ट बॅट्समन झालो.
आणि टीमबद्दल काय सांगशील तू तुझ्या?
टीम आमची खूपच चांगली आहे. रुपेश, साहिल, अभिजित, महेश, माझे सर्व प्लेअर माझे सर्व खूप चांगले आहेत.
ओके, धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, स्पार्टन चषक पुसार्ळे आत्ताच फायनल झाली आणि फायनलमध्ये नवलाई स्पोर्ट्स रेठरे या संघाने विजेतेपद गवसलेलं आहे आणि त्या संघाचा एक टीम मेंबर सुमित गराळे, कसं वाटतंय आजची मॅच जिंकल्यानंतर?
खूप मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय. सगळ्यांनी खूप मस्त परफॉर्मन्स दिला, फिल्डिंग एकदम जबरदस्त केली, सगळ्यांनी एकदम जोशमध्ये खेळले आणि मजा आली आज खेळायला खूप.
काय सांगशील, ह्या 2-3 ज्या मॅच झाल्या त्याच्याबद्दल काय सांगशील? कोणती मॅच अशी झाली की त्याच्यामुळे तुला असं वेगळं असं हे झालं, फील झालं?
आज जी आपली सेमीफायनलची मॅच होती ती पण आम्ही फक्त 14 रनच केले होते. 2 ओव्हरची मॅच होती, 2 ओव्हर 14च केले होते. 2 ओव्हर 14 आम्ही डिफेंड केले आणि सगळ्यांनी एवढं चांगलं परफॉर्मन्स दिलं, फिल्डिंग एवढी चांगली केली की आम्ही ती जिंकलो मॅच. आणि असेच सगळे मॅचेस अगर जर जिंकलो तर कॉन्फिडन्स लेवल अजून वाढणार आणि आता पुढची टुर्नामेंट पण मारायची म्हणजे हॅट्रिक करायची आम्हाला.
म्हणजे तुम्ही पाहू शकता आत्ताच यांची रेठरे संघाची हॅट्रिक झालेली आहे फायनल मारण्यामध्ये. काय वाटतं या हॅट्रिकबद्दल सुद्धा आणि पुढच्या मॅचेसबद्दल काय नियोजन असेल?
पुढची मॅच, पुढचं नियोजन खूप चांगलं आहे, मी ऐकलं आहे असं. तर पुढच्या नियोजनमध्ये पण आम्हाला जिंकायचं आहे, पहिलंच बक्षीस मारायचं आहे. तसं आता काहीतरी प्लॅनिंग करू आपण, बघू आता काहीतरी.
आणि STPLबद्दल काय सांगशील? STPL चालू होणार आहे, तर तू आता नवलाई स्पोर्ट्समध्ये आहेस, तर त्याबद्दल काय सांगशील?
STPL एक खूप वेगळा एक फॉर्मॅट आहे, जे लीग फॉर्मॅट आहे. तर लीग फॉर्मॅटमध्ये जास्तीत जास्त आम्ही वर यायचा प्रयत्न करू, म्हणजे क्वालिफाय करायचा प्रयत्न करू. म्हणूनच आता दहशत आम्ही जरा हे करतोय की म्हणजे STPLमध्ये सगळे घाबरले पाहिजे, थोडंसं आपलं हे व्हायला पाहिजे असं.
अच्छा, काय सांगशील, संघ नियोजन वगैरे कसं असेल तुमचं?
अजूनपर्यंत तर काही डिसायडेड नाही, ते सगळं अजयच बघेल, कारण अजयला जास्त माझ्यापेक्षा नॉलेज आहे. अजयनी टीम निवडली आहे, काय काय नाही करू. बाकी काय आपल्याला क्रिकेट खेळायचं आहे, चांगलं क्रिकेट खेळू, आपलं परफॉर्मन्स 100% द्यायचा आपण.
ठीक आहे, धन्यवाद आणि पुढच्या मॅचेसबद्दल शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
नमस्कार मित्रांनो, स्पार्टन चषक पुसार्ळे फायनल झालेल्या विजेता संघाचा कॅप्टन आहे विजय. तर विजय, काय सांगशील आजच्या ह्या विजयाबद्दल?
त्यांचा स्पार्टनचं नियोजन खूप चांगलं होतं, कारण त्यांनी असं कोणतं नियोजन नाही की ते फायनल ओव्हर 3 ओव्हरची खेळवली गेलेली आहे. तर 3 ओव्हरच्या फायनल खेळल्यामुळे आम्हाला खूप याचा फायदा पण झाला आहे. आणि आमचे इन्फॉर्म बॅट्समन आहेत वैभव, अजय पाटील, सुमित घराळे यांचा फॉर्म आजचा फॉर्म पण जसा मागच्या वेळेला होता तसा बरकरार राहिलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला त्याचा खूप चांगला फायदा झाला. प्लस ते तिन्ही पण ऑलराऊंडर कॅटेगरी असल्यामुळे आम्हाला फिल्डिंग करताना काहीच वाटलं नाही आहे, कोणताही असं दडपण आलं नाही मनावरती.
जी सेमीफायनल झाली, फक्त 14 धावा तुम्ही काढल्या होत्या, त्या डिफेंड करताना तुम्हाला काय अनुभव आले आणि काय कसं नियोजन केलं होतं?
त्या डिपेंड करताना थोडा पहिल्या ओव्हरीमध्ये स्कोअर कमी आला होता, त्यावेळी थोडंसं धडकन वाढलं होतं की आता 2 ओव्हर असल्यामुळे काही सांगता येत नव्हतं की कोण बॉलर कसा चालेल. त्यानंतर सुमित अजयने एक वादळी खेळी केली, त्याचबरोबर सोबत त्याला वैभवने एक चांगली पार्टनरशिप दिली, त्याच्यामुळे आम्ही चांगला स्कोअर करू शकलो आणि आम्ही जिंकू शकलो.
धन्यवाद विजय आणि पुढच्या मॅचेसबद्दल तुला शुभेच्छा.
धन्यवाद, thank you.